आज बनवलाय ना साबुदाण्याचा चिवडा, म्हणजे उपवासासाठी साबुदाण्याचा चिवडा बनवलाय. तुम्ही बघू शकता छान असा कुरकुरीत हा चिवडा होतो. बरं, हा महिनाभर अजिबात खराब होत नाही, इतका छान होतो हा. आणि जसा बनवून ठेवलाय तसं एक एक दोन दोन असे माझे नातवंड येऊन खाऊन जात आहेत. तर इतका छान असा हा होतो की नाही साबुदाण्याचा चिवडा. तर याच्यासाठी काय घेतलं आहे मी, काय काय साहित्य घेतलं आहे, साबुदाणा कुठला घेतला आहे, हे सगळं तुम्हाला मी दाखवते. आणि खूप अशी छान चटपटीत अशी याची चव लागते, अगदी अजिबात वेळ लागत नाही, पटकन होतं. त्यासाठी साबुदाणा कुठला घेतला आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि भरपूर होतं, म्हणजे अगदी तुम्ही जर पाव किलो जर हा साबुदाणा केला ना तर अगदी बरणी भरून हा चिवडा तयार होतो. तर त्यासाठी काय केलं आहे बघू शकता तुम्ही. छान असं हे साबुदाणा घेतला, याला नायलॉनचा साबुदाणा म्हणतात. आणि हा नॉर्मली साबुदाणा असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे आणि शिवाय असं एकदम चकचकीत दिसतो, साबुदाण्यासारखा असा पांढरट दिसत नाही. आणि हे घेतलेत मी बटाट्याचा किस आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बटाट्याचा किस करून ठेवला की वर्षभर आपल्याला पुरतो असा हा बटाट्याचा किस आहे, तो वाळवलेला आहे. तर कच्चा बटाटा किसून गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये तुरटी टाकून ठेवलं आणि त्याच्यातून काढला की छान हा सुकवला एक दोन तीन दिवस की बटाट्याचा किस तयार होतो. आणि ह्या मिरच्या घेतल्या, थोड्याशा मोठ्या चिरून घेतलेत, तेवढंच शेंगदाणे आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि पिठी साखर घेतली, थोडंसं मीठ लागेल. आता तुमच्या तुम्हाला उपवासाला कढीपत्ता चालत नसेल, नाही वापरला तरी चालतंय, पण हे जे सगळे पदार्थ आपण घेतलेत की नाही, हे सगळे पदार्थ वातूळ आहेत, जड आहेत पचायला, त्यामुळे कढीपत्ता हा घातला तर तुम्हाला थोडंसं पचायला हलकं होईल, पोटाला जास्त त्रास होणार नाही. तर तुम तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्ही यापूर्वी खात असाल तरच वापरा, नाही वापरलं तरीही चालतंय. तर आता हे कसं करायचं आहे ते पटकन मी तुम्हाला दाखवते. शेंगदाणे हे तुम्ही कमी जास्त करू शकता, बाकीचं इतर साहित्यही कमी जास्त करू शकता, तर जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं करू शकता. आता कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. तेल थोडंसं जास्त घ्या, कारण हे जे साबुदाणे आहेत की नाही याला थोडंसं जास्त तेल घातलं की छान फुलतात. कमी तेलावर हे साबुदाणे फुलत नाहीत. किंवा मग तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्या आणि छान फुलवून घेतलं तरीही फुलेल. पण मी तेलातच तळून करते. हे बघा, आता हे थोडे थोडे करून तळून घ्यायचे आहेत, अगदी जास्त घालायचे नाहीत, अगदी थोडे थोडे घालायचे म्हणजे पटकन हे फुलून येतात, अगदी लाह्यासारखे छान फुलून येतात. हे बघा, बघू शकता. आणि तो जो साबुदाणा आहे त्याच्यापेक्षा एकदम मोठे असे टप्पुरे हे तयार होतात.
तुम्हाला हे जे साबुदाणे आहेत की नाही कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये, मॉलमध्ये सहज मिळून जातील. हे बघा, आणि यामुळे कसं होतं, तुम्हाला उपवास दिवसभर उपवास असतो, त्यामुळे पटकन असा चिवडा वाटीत घेतला, खाल्ला, पाणी पिलं का अगदी भूक शमवते. त्यामुळे हा चिवडा अगदी नवरात्रीमध्ये सहज नेहमी करून ठेवते मी. नवरात्रीमध्ये त्याचा छान उपयोग होतो. खरं म्हणजे पटकन काही खाण्यासारखं नसेल हा घ्यायचा, म्हणजे याच्यामुळे पाणी तुम्हाला पिलं जातं, उपवासामुळे पाणी जास्त पिलं जात नाही. असं थोडंसं खारट, आंबट, गोड, तिखट केलं की छान असं हे तुम्हाला पाणी प्यायला आधार होतो. आता हे सगळं काढून घेते. हे बघा, बघू शकता अगदी मी मूठभर घातलं होतं की नाही, अगदी चाळणीभर याचे लाह्या झाल्यात बघू शकता. आता हे सगळ्या काढून घेता आणि सगळं मी तळून घेणार आहे. बाकीचे साहित्य हे छान फुलूसपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. आता बटाट्याचा किस जर तुम्हाला तुमच्याकडे नसेल किंवा नाही आवडत, नाही घातला तरी चालेल. अगदीच हे साबुदाण्याचे तुम्ही फक्त साबुदाण्याचा सुद्धा चिवडा करू शकता. आता याच्यात मी शेंगदाणे घालते. शेंगदाणे मात्र आवर्जून घाला, कारण पोटभरीचं आहे, शिवाय शेंगदाण्याची एक वेगळी चव लागते. चिवडा म्हटलं की कुठलाही चिवडा असू दे, त्याच्यामध्ये शेंगदाणे हे येतातच. हे बघा, छान असे लालसर होसपर्यंत मी हे शेंगदाणे तळून घेतले. काळपट करू नका, अगदी लालसर होसपर्यंत तळून घ्या. गॅस मंद ठेवा आणि शेंगदाणे तळून घ्या, कारण आपण साबुदाणा तळल्यामुळे तेल एकदमच गरम झालेलं असतं, तेव्हा ते साबुदाणा तळून झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्याच्यात नंतर मग थोड्या वेळानंतर शेंगदाणे घालायचे आणि असे हे सगळे करून घ्यायचे. हे बघा, अगदी वाटीभर होतं, त्याचं केवढं मोठं झालं आहे बघू शकता तुम्ही. हे छान तळून घेतलं मी. हे बघा, मस्त असं हे फुलून येतात अगदी आणि पटकन चुरले जातात, हे कुरकुरीत होतात, अजिबात नरम होत नाहीत. तर अशा सगळं मी करून घेते. आता शेंगदाणे तळून घेतले आणि आता बाकीचं जे बटाट्याचा किस आहे तोही तळून घेते. ह्याही कसा बघा पा तेलात टाकला की नाही पटकन फुलून येतो, यालाही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, खरं हा उन्हाळी उन्हाळ्यात वाळवणीचा हा पदार्थ आहे, उन्हाळ्यातच हे करून ठेवतात. तुमच्याकडं नसेल कच्चा बटाटा घेऊन तुम्ही त्याच वेळेला केला तरीही होतं, पण तो इतका कुरकुरीत होत नाही, थोडासा नरम होतो. तर हे बघा, हे वाळवणीच्या पदार्थातला हा बटाट्याचा किस आहे, त्यामुळे पटकन हा कुरकुरीत होतो. आता त्याच तेलामध्ये मिरच्या घातल्या. आता इथे छोटीशी टीप आहे, तुम्हाला जर अगदी झणझणीत पाहिजे असेल तर मग ज्या वेळेला शा साबुदाणा तळता की नाही त्याच्या आधी मिरच्या तळून घ्यायच्या आणि मग त्याच तेलामध्ये साबुदाणा तळायचा, म्हणजे अगदी सगळ्या साबुदाण्याला तिखट लागतं. इथे मी नंतर घालते कारण जास्त तिखट करणार नाही मी, मुलं लहान खातात. मगाशी तुम्ही बघितलं असेल पटापट मुलं येतात आणि घेऊन जातात, तर ते असंच बर बरणीत भरून ठेवलं तरी लहान मुलं पटकन खाऊन घेतात, त्यामुळे तिखट जास्त लागायला नको म्हणून मी हे शेवटी मिरच्या तळलेल्या आहेत. मिरच्या आणि कढीपत्ता, कढीपत्ता तुम्ही जर खात असाल तर मी पुन्हा सांगते आवर्जून घाला. हे बघा कुरकुरीत होसपर्यंत कढीपत्ता हे तळून घेतला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे अगदी. यामध्ये चाट मसाला घालू नका, तुमच्याकडे जर तुम्ही घरी बसव बनवलेला आमचूर पावडर असेल ती घातली तरी चालेल. इथे मी साखरेबरोबर साखर पावडर करताना त्यामध्ये थोडंसं लिंबू सत्व घातलेलं आहे, त्यामुळे ते घालताना मी करताना मी दाखवता आलं नाही, पण साखरेच्या साखर वाटताना त्यामध्ये थोडंसं अगदी पाव चमचा लिंबू सत्व घातलेलं आहे. बघा बटाट्याचा किस जो आहे तो पटकन कुरकुरीत होतो. आता यामध्ये मीठ साखर सगळं घालून घ्यायचं, पण त्याआधी हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण गरम गरम तुम्ही घालाल तर मिठाचं पाणी होतं, साखरेचं पाणी होतं आणि मग हा चिवडा जो आहे तो नरम होईल. त्यासाठी थोडंसं थंड होऊ द्यायचं, अगदीच जास्त थंड होऊ द्यायचं नाही, पण अगदी कोमट होऊ द्यायचं. आणि मग नंतर एक पाच ते सात मिनिट झालेत थंड व्हायला. आता यामध्ये इथे मी हे बघा पिठी साखर करून घेतले आणि याचमध्ये मी लिंबू सत्व घेतले, टाकून घेतले थोडंसं पाव चमचा, म्हणजे एक मोठा चमचाभर साखर घेतले, त्यामध्ये पाव टीस्पून लिंबू सत्व घातलं आणि साखर मिक्सरला फिरवून घेतली. आता गोडी तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला अगदी झणझणीत पाहिजे असेल साखर थोडी कमी घातली तरी चालेल. आता इथं मीठ घातलं आणि छान इथे मिक्स करून घेतलं की तुमचा तय चिवडा तयार झाला. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचा आणि बरणीत भरताना मात्र पूर्ण थंड होऊ द्यायचा, अजिबात गरम गरम असतानाच तुम्ही भरू नका, कारण आपण साखर मीठ घातलेले आहे त्यामुळे गरम याच्यामध्ये पाणी सुटू शकतं आणि मग तुमचा चिवडा जो आहे तो थोडासा नरम होऊ शकतो. हे बघा मस्त असा हा चिवडा तयार झाला. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.